नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांची तयारी अंतिम टप्प्यात. निवडणूक आयोग सज्ज, आता राज्य सरकारच्या हालचालींवर नजर. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या बाबतीतली सर्वात मोठी अपडेट. राज्यात लवकरच निवडणुकांचा धुरळा उडणार. रखडलेल्या महानगरपालिका, नगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकींची प्रतीक्षा अखेर संपण्याच्या मार्गावर. सर्वोच्च न्यायालयाच्या स्पष्ट आदेशानंतर निवडणूक आयोगानं हालचालींना वेग दिलाय. चार आठवड्यात अधिसूचना आणि चार महिन्यात निवडणुका हे निर्देश कोर्टाने दिले आणि आता त्याच्यावर अंमलबजावणी सुरू झाली आहे. राज्य सरकारकडे प्रभाग रचनेची जबाबदारी आहे. ही प्रक्रिया आता अंतिम टप्प्यात असून या आठवड्यात आयोगाकडे अहवाल सादर होणार आहे, अशी माहिती प्रखर न्यूजला मिळते आहे. मात्र सध्या घडामोडी पाहता सप्टेंबरमध्ये निवडणुका होणं कठीण दिसतंय. त्यामुळे आयोग ऑक्टोबरमध्ये निवडणुका घेण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाकडे मुदतवाढ मागण्याची शक्यता आहे. तर निवडणुकीचं बिगुल वाजायला तयार, पुढचं पाऊल कोणाचं हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. सविस्तर आणि अचूक अपडेट पाहण्यासाठी तुम्ही बघत राहा प्रखर न्यूज ट्वेंटी फोर. संपादक शशिकांत बिरारी.
प्रखर न्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व आयकॉनचं बटन दाबा. बातमी आवडली असेल तर लाईक करा व शेअर करा.